नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, इंट्रोड्यूस खूप फास्ट झालं ना, काय नाही आता धमाल. तर मित्रांनो, आज चाललो आहे शूटला, म्हणजे शूट उद्या आहे. आता चाललो तुम्ही सोबत दोन फंटर आहेत, त्यांना आपण भेटणार आहोत, त्यांना सोबत पिकअप करायचं आहे. सध्या आपल्या पाठीवर सगळं धोपटं रेडी आहे आणि पासपोर्ट साईज फोटो आतमध्येच ठेवले, सिद्धूला लावले कामाला आणि बोललो चला आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. आता त्याआधी घरी जायचं, थोडं फ्रेश होऊ आणि तसंच मग त्यांना पिकअप करून आपल्या घरी, आणि मग उद्या शूट झाला की तिकडून तसंच निघायचं पुन्हा रिटर्न आपला स्टुडिओमध्येच. तर निघूया. या पासपोर्ट फोटोसाठी बिचाऱ्याला रिटर्न स्टुडिओ ओपन करायला, पण आता काय करणार, पर्याय नाही. दा- दादासाहेबांची ती पार्सल होती आणि ती देणं गरजेचं आहे, कारण त्यांना बाकीची कामं देखील करायची आहे. लक्ष्मी आपली इथे समोरच आहे आणि इकडे आपले ए ओमकार कुठे गेला? हां, हे आमचे ओमकार शेठ त्रिमूर्ती मेडिकलमध्ये मॅनेजरची ड्युटी बजावताना, आणि हे आमचे दादासाहेब व्हिडिओमध्ये आले नव्हते. आता आपण जातोय तर त्यांचेच हे सुपूर्त करून जाऊ. चला निघू. वहिनी साहेब कुठे गेल्या? हां, ह्या आमच्या वहिनी साहेब निवांत बसल्यात. चला लक्ष्मी के साथ फुर. तर मित्रांनो, घरी आलोय फ्रेश व्हायला आणि आमचे भाचे मंडळांचं काय ना काहीतरी करामध्ये चालू असतीलच, चालूच आहेत. आले नानू हो गोट्या, कालच जायवळ केलेला आहे, जावळ जायवळ शेंबडू शी गंदू हच हच हो या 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 का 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 काय झालं काय झालं काय झालं या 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 नानू घाबरला हो? घाबरला घाबरला एच लबाड घाबरतोय. हो ये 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 ये. तर मित्रांनो, फ्रेश होऊन आपली तयारी झालेली आहे. आता निघायचं थेट तिकडे, तिकडे म्हणजे त्या दोघांना सोबतच्या माझ्या फंटर यांना घ्यायला, आणि मग तिकडून तसंच आधी पेट्रोल पंपात मग घरी निघूया.
गांगा बिंगा आहे.
<laughs> चला टाटा टाटा करा, टाटा टाटा. घाबरला तो. चला मंडळी. तर मित्रांनो, फायनली मित्राच्या इथे पोचलो आणि साहेबांची अजून तयारी बाकी आहे, म्हणजे अंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झाला आहे, देवपूजा चालू आहे. आणि काकी वगैरे काका घरी आहेत का माहिती नाही, मी बाहेरच बसतो. आजी आहेत बसल्यात आतमध्ये, आपण बाहेर बसूया चला.
हो, डालग्याच आहे ना.
<laughs> तर मित्रांनो आजच नवीन सरप्राईज मिळालेला आहे आमच्या भावाच्या घरी. एक पाडी ना, पाडी एक छान असं कुकुलसं असं गोंडस पाडी.
हो
आता ती डालग्यात टाकलेली आहे कारण सध्या तरी घरी नेणार आहात.
हो, भरण्याला तुला आंघोळ घालायची आहे.
ओके, आता थोड्या वेळात घरी न्यायचे आहे आणि आम्हाला पण निघावायचे आहे. हे बघा लाईटीमुळे एवढे खा आता दिसत आहेत बरोबर, मगातपासून चेहरा दिसला नव्हता ना. आणि ह्या आमच्या काकी साहेब त्या पण आता दिसत आहेत दिसत आहेत इकडे बघा.
हो.
हां, आणि ही आमची गौरी, तिकडे
गौरी. हो, बालू.
बालू. वाटलंच मला, तेच बोलणार होतो आता.
आणि हा पिंट्या.
पिंट्या, वा वा वा, जबरदस्त जोडी. चला मित्रांनो आपण निघायची घाई करूया. गरमीत थंडी आणि थंडीत गरमी, हे आमचे काकासाहेब.
Battery battery.
हां हां, ही अमानत तुमची. तर मित्रांनो फायनली एका मित्राच्या घरातून निघालो. आपला भाऊ शुभम वारणकर, आम्ही हॉस्टेलला होतो एकत्र, धमाल केलेली अगदी डॉट डॉट. तर आता दुसरीकडे जायचं आहे, चला. तर मित्रांनो आपला कोकणी युवराज बघितलात, एका लोकेशनवरून दुसऱ्या लोकेशन, आणि तिकडे दीपराज नाचरे तयार होत आहेत. आणि ह्या आमच्या काकी साहेब गायबच झाल्या. <laughs> तर मित्रांनो चला फायनली निघतोय आता घरी. आता घरी गेल्यानंतर बाकी video घरामध्ये. इकडे सगळे आवरावर चालू आहे.
आई कुठे गेली?
आपले कोकणी युवराज दिसत नाहीत, लाईटीतून बाहेर या, लाईटीतून लाईटीतून बाहेर या. आमचे konkani Yuvraj one K subscriber पूर्ण होऊन आता मॉनिटाईज पण झालेला आहे. आता गुगल पिन आल्यानंतर आपण खास त्याची video करू. आणि चला आता बडबडत बसण्यापेक्षा निघूया. मित्रांनो गावी जायचं म्हटलं तर काय ना काहीतरी खरेदी लागतेच. आणि आमच्या मातोश्रीने हा घरी घरी आता घरी इकडे पण ना, गावी आता तिकडे बोलायला लागेल, म्हणजे जेणेकरून आपण तिकडे चाललोय ना.
घरी जायचं म्हटलं तर वाटत गावी.
तर काय ना काहीतरी घ्यायला सांगितलं, म्हणजे भाजी वगैरे हे ते व्हेज सध्या मार्गशीर्ष चालू आहे ना, त्यामुळे मग घेतोय, खरेदी महत्त्वाची आहे. आणि बघा जिथे उतरते तिथं मोबाईलमध्ये शिरल्याशिवाय जमत नाही त्यांना. आता फाय जी अनलिमिटेड भेटलं आहे ना. तर मंडळी चला खरेदी झालेली आहे. दादाने आपली सगळी पद्धतशीर बांधून तयार केलेली आहे भाजीची, जाईपर्यंत पद्धतशीर राहील अशा पद्धतीत दे निघूया. मित्रांनो फायनली आम्ही पोचलेलो आहोत घरी.
आणि आल्या आल्या मोबाईलमध्ये सगळे पुन्हा घुसले. मातोश्री बघा गप्प बसल्यात एकदम निवांत. बाहेर टी व्ही चालू आहे, कबड्डी चालू आहे. Video कॉल video कॉल करायचा, video कॉल. पप्पा इकडे फोनवरती, आजीबाई आमच्या ब- आणलेली भाजी मेथीची साफ करतायत. आता आम्ही मस्तपैकी फ्रेश होतो आणि मग थोड्या वेळात पेटपूजा आणि कामदुजा. आऊसाहेबांना बोलायचं आहे नानूजवळ, म्हणजेच माझ्या भाच्या भाच्याजवळ video कॉलवरती. तर चला मित्रांनो, भेटूया आपण उद्या सकाळी. Good night. शुभ सकाळ मित्रांनो. video राहून गेली होती, डायरेक्ट नाश्त्याला बसलो. बाकी तयारी झालेली आहे, सगळे नाश्त्यालाच बसले आहेत. आता निघायचं आहे. नाश्ता वगैरे अजून झाला नाही, चालूच आहे. फोन याच्यात कल्टी मारणं गरजेचं आहे. निघूया. तर मित्रांनो फायनली निघालेलो आहोत. आता थेट लोकेशनवरती बसा.
लोकेशनवरती बसा.
हां, लोकेशनवरती बसा.
Is what आराम से लेना.
हां चला. तर मित्रांनो फायनली पोचलेलो आहोत आणि म्हणजे अजून घरी नाही गेलो आहे, गाडी बाहेर लावले, घरापर्यंत जात नाही. तर आता आपल्याला जायचं आहे. अजून काय गाणे बिण्याचा काय आवाज येत नाही. आपण लवकर आलो का कार्यक्रम उरकला ते माहिती नाही नाही? तर बघूया गेल्यावरती सगळ्यांची रिॲक्शन काय असते. म्हणजे आम्ही लवकर आलो आहे का लेट आलो आहे का पद्धतशीर आलो आहे, आता तिथं गेल्यावरती कळेल. तर चला डायरेक्ट घरी जाऊया. अजून तयारी चालू आहे. प्रभू चप्पल इथं का बाहेर ठेवा, काढा. तर मित्रांनो आमचे दादासाहेब अगदी म्हणजे ओपनिंगच्या नंतरची दुसरी भेट.
हो हो हो.
अरे बापरे, किती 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 अडकतं हे.
जमल ना?
अरे पूर्व पश्चिम जाऊ दे ना.
पण बांधायचे अजून दोन तीन चाळी हा उतर आहे.
असं असाच पाहिजे पूर्व पश्चिम.
मित्रांनो आल्यापासून आपल्या व्हिडिओमध्ये ज्याची एंट्री झाली नाही आणि ज्यांना कन्यारत्नेचा लाभ झालेला आहे असे आमचे नितीनदादा नटे साहेब आज खास त्यांच्यासाठी आपलं हे इथे येणं, आणि भले शूट नसतं तरी येणं तर होतंच, कारण there is no option. तर चला आता जरा दादासाहेबांचं शूट करून घेऊया. खूप इच्छा आहे, कारण त्यांच्या बहिणीच्या लग्नानंतरचं जे जे शूट आहे ते हे आहे. तर सुरू करूया. येते येते लाईट येते लगेच, वाईस धीर घ्या.
लाईट का फोटो आले झालं.
थोडं डार्क कलर पाहिजे.
पाच पुरी भरली हा बाय, माझे काय ना जाऊन दे मग बस. धर तुझा साधे. हा, धर. दे माझा मांडे.
शेवटला घेताना दोघींनी पण माझ्याकडे बघा.
धर तुझा साधेव.
बोल. शेवटचं आहे ना?
नाही मग मी ठेवता.
हा, नाही नाही, दोघींनी पण इकडे बघायचं.
नंतर पुन्हा नाही, अजून तिकडून खालून येऊन
अजून एक पात्र बाकी आहे ना?
माझा मांदेव.
ओके, या मोमेंटला मला येऊ द्या, दोघी जणी आहेत ना, येऊ द्या. दुसरी आत्या कुठे गेल्या? आता दोन दोन आत्या पाहिजेत हा. बघा इकडे, आई इकडे.
एक काम करा, घ्या तिला.
आणि गपची पाय बघ, रडताय बघ, रडतायशी बघ.
चला सुरू करा.
अहो करा सुरू आता त्याला केलं.
हा, सेम सेम.
देस काही ना काही ना देस.
लक्ष्मी घ्या.
लक्ष्मी घ्या.
आता नको.
हो, मग झालं ना.
सरस्वती घ्या. कुठे गेल्या त्या?
पाण्यात ठेव आणि तिशी ताईशी आणि देस.
तशीच दे खालून तिकडून.
घालून दे. बघित नाही.
सरस्वती घ्या.
अरे बोला बोला.
तुम्ही देणाऱ्यांनी बोलायचं.
कशाला?
नावं घ्या, लक्ष्मी घ्या, पार्वती घ्या, सरस्वती घ्या. खालूनच.
ट्रेनिंग द्यायला पाहिजे.
सावकी.
एकदाच.
नाही करू नका.
टेकवायचं खाली पाण्यात.
असं.
झाली पाच.
नाही नाही हो, आहे
ते मराठल्या मला बोलतोय.
कोणाला पाळणं बिळणं येत असेल तर गा रे, चालेल.
तशीच लावायची पाणी आहे.
आता कॅसेट एवढ्या मान वाजले असताना कॅसेट लावायचं म्हणजे काय?
काय झालं का?
नाही, आता शेवटला त्यांच्या इकडे पाच.
हे तात्या नाही.
तिकडून सुरुवात केली ना आपण?
नाही, इकडून गेली.
इकडून गेले. हा, मग तशीच थोडं थोडी हलका आणि इकडे हा, नका, तुम्ही नका बघू, असं पकडून ठेवा.
मम्मी पोच दे. मम्मी हस.
नाही, तुम्ही नाही येत आहे. हा हा, अभि ठीक आहे. थांबा.
ठेव आता तुझी घेणार.
हा डन. निवांत शांत झोपले.
आता पोर कसं बारका तुझा माईचा कुठं आहे?
झोपता झोपता झोपता.
काय सांगितलं नाव?
आता तुम्ही दोघे या पहिले इथे उभे राहा छानपैकी.
हा.
नाही दिली आहे ना.
मी रडू काय?
वांदा होता. अरे, आ!
दादासाहेब तुम्ही तिथे थांबा, वहिनी इकडे उभे राहा.
घट्ट आहे ना वटी तो.
हा सावकाश.
हा, करायचं.
हा असं म्हणून मी तुम्हाला कसं माहिती आहे, तिला
पायाला अशी टोकरल्या पाहिजे होती.
थांब थांब थांब, काय नाही
कम्फर्टेबल अशी तिकडून घ्यायची ती आपल्याला,
इथे इथे
मी काय नाही करत.
म्हणून मी तुम्हाला बोलवलं होतं.
डोकं तसं
उजवी का करायला हो ते काय
हा, एक नंबर.
डोकं तिकडं करू.
डोटी वाली.
शेवट श्रावणी श्रावणी आडवा कर video.
ओटी काढून ठेव.
की उभा
आणि ताई साईडला ये.
ओटीवरती कम्फर्टेबल तिला घेता येईल का?
उभाच कर मग, उभाच कर, चल मग.
हा असं स्माईल, हसा, दात दिसले तरी चालते. हा तिला लक्ष द्या इकडे.
चालते, ओढ पूर्ण पूर्ण ओढ.
पूर्ण ओढा, थांबा तसेच. आपली जागा टोकडी पडते ना व, केवढे कष्ट करायला लागते.
कुठे वाढायला लागेल ते.
थांबा जरा.
ही काढ.
परत घेतो, पाठवून घेतो. एक टेक घेतो परत पाठवून.
ये लवकर घे.
सावकाश. पर्याय नसतो.
फोटो
आता पेनड्राईव्ह मग केला होता तुम्हाला बोललो बघितलं काय ना पण दिली होती ती सामान.
नाही काय हरवलं पेनड्राईव्ह, मला परत द्या. आहे ना, पण तुमच्याकडे करवून झालं. हो, मला द्या मग आता परत.
ए बाय सूर्या नाही सांग.
हा, आणला नाही ताई.
बाई बाय.
आधी पाणी उमलवून ठेवायला पाहिजे होता.
हो हो, पाणी बाहेर येत आहे ना.
बबल्या.
आता आम्ही पकड.
रोजवार
पाणी घालायचं रोजा.
न चुकता.
पाणी घालायचं आहे.
बाय ते आपल्या द्याला ना बाय बाई जर तू टाकू नको बाय टाकू.
बस खाली, तिथं पूजन करणार बाबा, बस.
स्टोरेज भरेल तुझा, स्टोरेज भरेल. तिकडे चालू आहे.
तो घेऊन ठेवीन मी.
हां नाही, तिकडे चालू असताना डबल डबल म्हणजे हा एक वेळ त्यांचा मोबाईलवरून काढलं तर त्यांना आठवण झालं असेल. ते काय यूट्यूबवरती बघतील ना डायरेक्ट.
आंघोळी घालायला पाहिजे होती ना.
नाही नाही, याच्यामध्ये नाही स्ट्रॉबेरी फ्लेवर.
रांगोळी नंतर.
हसा इकडे, हसा हसा. दात काढा,
तेजू इकडं बघ पोरींचा.
दात काढा, दात काढा. अगं काय चॉकलेट खाल्ला नाही
पोरींचा करताय पोरींचा.
त्याच्यातून लगेच लाईट मारतो. आणि मग ते असं
ओके.
हस तरी जरा.
सगळे आता चल.
हा चालतील, पाच पटीन देऊ आपण. मस्त होती, मला नाही दिली.
बाय आता जाऊ नको आता. थांब बाय बायला.
तुमच्या बरोबर.
पाणी पाणी पाणी.
Omkar भाऊ
हॅलो.
फोटो घ्या
बाय थांबा.
तुम्ही आतमध्ये जा नाही तर.
हा.
नाही नाही नाही.
थांब थांब मी ना ताई, एक फोटो येऊ दे समोरून पोरींचा.
हो हो हो, थांब थांब थांब. हो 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 हो, थांब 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 थांब. चांगला आहे ना, खोटं आहे ना, रडवाय ना.
ओ.
हा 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 हा. हो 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 हो, बघ तुझ्यापेक्षा मोठा आवाज आहे माझा. हो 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 हो, हा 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 हा, बघ फोटो.
मग तर मित्रांनो, आपल्या अ, कुठले कुडावडे गावचे सुपुत्र माननीय श्री बंधू सावंत यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मगाचपासून आले होते पण आता गप बसले. बाला काय करतस?
मस्ती.
आणि हे बंधूंचे छोटे बंधू पाठीमागे, हां ते दिसले. ते शूट चालू होतं ना, संपला, टाटा पॅकअप, आम्ही चालू. चला अजून काढायचं आहे नाही, तयारी चालू आहे ना. आणि आमची खु खुशी काय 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 नाव ते, श्रावणी, श्रावणी बघ बाय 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 बघ, ही बघा, हीच ती, हीच ती वेडिंगला, नेऊच्या वेडिंगला एवढी कंटाळवला, खतरनाक, म्हणजे धमाल केली का नाही. बस तर चला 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 चला, त्याला त्याला घे, त्याला घे, चया चया. हो हो बाला, एक तुझा पण मस्त फोटो काढूया, चल उभा राहा, नंतर म्हणशील.
तर मित्रांनो हा बघा आमचा मानस लागला, डोक्याला लागला, लय आवळी आहे. एकटाच कोण मगाशी गेला होता तो? गेला काय? आणि आमच्या मुगीज गावचे सुपुत्र ही सगळी एक दोन तीन, बरोबर ना? आज म्हणजे कधी आपण भेटलो होतो? हाता खाली विनयच्या लग्नाला. आणि बाकी ही मंडळी की आम्हाला रोज भेटत असते, रोज म्हणजे मी असायचो तेव्हा, आता सध्या तरी नाहीच. आता शूटच्या निमित्ताने भेटलेले आहेत, व्हिडिओत पण येतील खास. हा आपला फॅन, बिग फॅन, सबस्क्रायबर आणि कंटिन्यू video बघतो नक्की ना? हां, नाही तर चुना लावशील, बाकी काही नाही. चला जेवायची तयारी करूया, दीड वाजलेला आहे आणि आम्हाला पण निघायचं आहे, घाई करूया. मित्रांनो फायनली आम्ही आता जेवायला बसलेलो आहे, बाकी मंडळी पण बसलेलं आहे, घाई आहे, आता थोड्या वेळाने निघायचं आहे. टाटा. तर मित्रांनो दापोलीत कुठला कृषी कृषी महोत्सव काय होता आपला तिकडे? नक्की कृषी महोत्सव होता ना? नक्की ना? त्या भेटीनंतर आज भेट झालेली आहे आणि सध्या आम्ही वॉन्टेड असल्यामुळे मग त्यांना काय, आणि त्यांचंही आता ओळखलीत संकेत आमचे मित्रबंधू खास सम्या नाही बिचारा गेला मुंबईला, आठवण काढत असेल माझी, आम्ही पण काढतो त्याची. तर त्यानंतर आता भेट झालेली आहे. जाता जाता त्याच्या चायनीज सेंटरला खास भेट देऊया, कारण खायला येऊ येऊ करताना बिचारा शेवटी मार्गशीर्ष आला. <laughs> आणि ज्याच्यासोबत यायचा प्लॅन होता तो बिचारा किती वेळा दोन तीन वेळा येऊन खाऊन हजार दोन हजारचा बिल करून गेला. चला चला कृपया घाई करा, चला शूट करून घेऊया आपण. साहेब चला. ये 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 धावते धावते. खतरनाक. आता तुझी अशी मान खाली ठेवून खतरनाक. तुमच्याकडे बघत होतो ना तेच खतरनाक आहे.
हं.
तो एकदा
हा का मान
एवढा मोबाईल
आता काय घाई करू नका, मी सगळे पाठवतो तुम्हाला.
एक मला काढा ना माझ्या लेकी बरोबर, एक लेकी बरोबर काढा.
आता थांबा एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही लागते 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 दाढी लागते. हा हा बापू घे, बापू घे, घे बापू. हो हा हा हो मस्त. डोकं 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 डोकं. ओ ओ तनो काय होता?
ओ नको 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 नको, नाही ना, कोणी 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 हो.
हा हा, फॅमिली फॅमिली आहे. या या या. दाम्पत्य नवीन बाळाचे आई बाबा इथं सेंटरला उभे राहा.
ए, एकाने इकडे, एकाने इकडे राहा.
ए, इथं जमा ना थोडं. प्रत्येकाच्या आपापल्या आपापल्या जमा करा.
ए, आम्ही बहिणी बहिणी एवढा तेव्हा जरा बाजूला हो.
अरे यांना घेऊ दे.
ए, तिथे हो ना गे. दादा तू ये. सुवर्ण नाही, आपलं हो नाही. ये.
वाज जरा मागवा पोरांनो. हा दादू, बंद कर तू. मित्रांनो, फायनली आपला पॅकअप होत आहे, म्हणजे बारशाचा आपला कार्यक्रम झालेला आहे. नाही नाही करताना तीन वाजून गेलेत. आता निघूया, आपल्याला बाकी कामं आहेत. कन्यारत्नाबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि चला लवकरच भेटूया मंडळ आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.
इकडे नको, किचन करू नको. येतोय येतोय.
तर मित्रांनो, जाता जाता बोललो पहिला भावाला भेटूया. आलो तेव्हा डायरेक्ट थेट गेलो, मगाशी भेटला तेव्हा बोलला जाताना येऊन तरी जा, जेणेकरून आपली थोडीशी video भावाच्या
नक्की या.
नवीन सुरुवाताची. आणि पुन्हा भेटू खास स्पेशल. सध्या तरी नाही नाही.
Welcome Chinese centre.
उलटा दिसतोय, फ्रंट व्ह्यूने घेतलेला आहे video, स्टार्टिंगला दिसेलच ती. तर चला भावा निघू, भेटू लवकरच. चला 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 चला.